Om Sai M T सीचे आमचे ऑफिशियल स्कोरर आतिश फराड आणि कॅमेरामॅन आमचे संस्कार लाडके संस्कार फराड म्हणजे पपल्या यांना आपण पाहणार आहोत. तर पंचांच्या भूमिकेत आज संपूर्ण दिवसभर Kishor Madvi sir, Yogesh Koli sir, Vinod Bhagat sir यांना पंचांच्या भूमिकेत पाहणार आहोत. तर आज कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण ऐकणार आहोत विघ्नेश मडवी सर, नवी मुंबईचा एक मखमली आवाज, त्याचबरोबर मी दत्ता धोंडे डी डी आणि आमच्या समवेत करमाळा गावचे एक सुपुत्र आणि सुमधुर आवाज, वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनचा सुमधुर आवाज गणेश पवार सर यांना आज आपण संपूर्ण दिवसभरामध्ये ऐकणार आहोत. तर ऑफिशियल स्कोरर म्हणून राज पाटील साहेब यांना आपण ऑफिशियल स्कोररच्या भूमिकेत आपण त्यांना पाहणार आहोत. आणि संपूर्ण दिवसामध्ये ओम साई एम टी सीचे आमचे ओनर सागर फराड हे देखील आमच्या समवेत संपूर्ण दिवसभर जोडले जातील. आणि आज जर पाहिलं तर चेतन पाटील यांच्यावरील विशेष प्रेमाखातीर आज रविवारचा दिवस म्हटलं तर क्रिकेटसाठी मॉर्निंग क्रिकेट क्लब कोपरखैरण्याचे एक अविभाज्य असे भाग असलेले उमेश सरकार साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन आज चेतन पाटील यांच्या प्रेमाखातीर मराठबाणा चषकाला आपण उपस्थिती दाखवल्याबद्दल उमेश सरकार आपलं देखील मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. Let's play. पंचांचा इशारा. पहिला सा पहिला सामना, पहिला चेंडू. वा बाय वा, परफ्यूम डिलिव्हरी. यस, दोन्ही संघांचा बारावा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा.
सुशांत आणि सचिन ही जोडी श्री अष्टविनायक स्पोर्ट्स रांजणवाडी संघाकडून. तर गोलंदाजी मार्कवर आपण गोलंदाज यस शिवाजी शेडगे भाऊ यांचा चिरंजीव. पहा, दोन बापलेक एका टीम मधनं खेळताना आजपर्यंत आपण पाहिलं होतं. खिरवडे टीम मधून दोन बापलेकांची जोडी आपण पाहिली होती. आता मात्र दोन चिरंजीव आणि पिताश्री एका टीम मधून हिंदुस्तान स्पोर्ट्स शेडगेवाडी या संघातून खेळताना आपण पाहतोय. याआधी जर आपण पाहिलं तर अजय माने सर यांना आपण पाहिलं होतं की त्यांचे दोन चिरंजीव एकाच टीममध्ये खेळत होते आणि आता दुसरा असा नमुना आहे की शिवाजी भाऊ शेडगे आणि त्यांचे दोन चिरंजीव एकाच टीममध्ये खेळत आहेत असं पाहिलं होतं. यानंतर आपण पाहणार आहोत शिवशक्ती स्पोर्ट्स फुफिरे संघात देखील अनिल आणि त्यांचा चिरंजीव साहिल याला खेळताना पाहणार आहोत. सुरेख अशी गोलंदाजी, अतुल नवीन फलंदाज स्ट्रायकिंग एंडला आलाय. सेट डाऊन the ground केलाय, गवताचा कुठेतरी आसरा मिळालाय. एकेरी धावेने अकाउंट मात्र ओपन केलाय. पहा, शिवाजी शेडगे भाऊ यांचा छोटा चिरंजीव गोलंदाजी करताना पाहायला मिळते. म्हणजेच आपल्याच घरामध्ये आपली नवीन पिढी खेळाकडे कशी वळली जाईल याचं उत्तम उदाहरण शिवाजी भाऊ शेडगे यांच्याकडून पाहायला मिळत आहे. सुरेख अशी गोलंदाजी, वा भाई वा, अचूक टप्पा, अचूक लाईन अँड लेंथ आपल्याला पाहायला मिळते. सुरेख टप्पा, एक नौका खेळाडू आहे, खेळाप्रती आवड, वा भाई वा, सुरेख अशी गोलंदाजी. एक अनुभवी फलंदाज आहे सचिन लाड, त्यांना मात्र थांबून ठेवलंय, आखडून ठेवलंय, जकडून ठेवलंय आणि प्रत्येक चेंडूनंतर शिवाजी भाऊ शेडगे आपल्या चिरंजीवाशी जाऊन काहीतरी चर्चासत्र करताना पाहायला मिळत आहेत. वा भाई वा, सुरेख असा मात्र पंचांचा योगेश सरांचा इशारा, बाईचा इशारा येतोय. घोषांकित क्षेत्रात एक धाव. सचिन लाड कुठेतरी फंबल होताना पाहायला मिळत आहेत, मात्र टप्प्यात आला ना तर कार्यक्रम जरूर करणार. सचिन लाड वाट पाहत होते. याच दरम्यान आपल्या वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनचे एक थोर समाजसेवक सन्माननीय संदीपभाई डिगे यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील आगमन आणि त्याचबरोबर समृद्धी इलेव्हन फुपिरे या संघाचे संघमालक आणि शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरेचे एक अनुभवी खेळाडू सचिनजी गायकवाड सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम. अतुलला मात्र परतीचा इशारा दिलाय.
हा ट्रॅकर होता, त्याचा टायमिंग मात्र प्रॉपर झालेला आहे, कुठेतरी एलिव्हेशन कमी पडलं आणि दुसरा धक्का दुसरा हादरा लागला आहे श्री अष्टविनायक स्पोर्ट्स रांजणवाडी या संघाला. सचिन लाड अजून देखील नॉन स्ट्रायकिंग एंडवर आपली खातं खोलण्याच्या कदारमध्ये आहेत. आकाश नवीन फलंदाज. वा भाई वा, सुरेख अशी गोलंदाजी, मात्र पंच योगेश सरांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय आणि डेगोशांकी क्षेत्रात एक धाव. बॅटकट आहे, एक धाव. विनोद भगत सर यांचा इशारा आहे, बॅटकट आहे. आणि विनोद सर जर पाहिलं ना तर एक नामवंत एम सी ए लेवलचे पंच त्यांची गिनती केली जाते. त्याचबरोबर योगेश कोळी सर, किशोर मडवी सर हे पंचांचा पॅनल आज संपूर्ण दिवसामध्ये पाहायला मिळणार होतं. आणि हाफ टॅकल टायमिंग प्रॉपर असे चेंडू जर देताल ना तर या चेंडूवर फलंदाज अक्षरशः झोपेत देखील षटकार मारेल. हाफ टॅकल त्याचा टायमिंग प्रॉपर आणि मराठवाडा चषक दोन हजार पंचवीसचा पहिला षटकार आपल्याला पाहायला मिळालाय आणि कॅमेरामॅन संस्कारच्या माध्यमातून देखील तो षटकार टिपला गेलाय. आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवर रिप्ले टेलिकास्ट पाहू शकता. आतिश फराड सर आपल्याला रिकॅप दाखवताना पाहायला मिळतात. om sai M T C. वा भाई वा, तू मला षटकार मारतो तर पुढच्या चेंडूवर आम्ही देखील कमबॅक करू शकतो असं दाखवून देतोय आपल्याला. सुरेख अशी गोलंदाजी, अचूक टप्पा, अचूक लाईन अँड लेंथ आपल्याला पाहायला मिळते आहे अजय याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चेंडू टोलवला, त्या ठिकाणी खेळाडू तैनात जरूर आहे. एकेरी दुकेरी धाव्याचं सिंगल डबलचं सेन्सेबल क्रिकेट पाहायला मिळतं, कारण चार षटकांचा सामना जेव्हा असतो ना तेव्हा सिंगल डबल चालू ठेवणं गरजेचं असतं आणि तेच कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय फलंदाज आकाशच्या माध्यमातून. अजून देखील सचिन लाड आपलं खातं ओपन करण्याच्या कदारवर आहेत. भला हेलिकॉप्टर तर जरूर उडवलंय, त्या ठिकाणी चेतन खेळाडू आहेत, कुठेतरी फंबल होत आहेत. चेतनच्या हाताला चेंडू जाऊन ब्रश करतो तोपर्यंत एकच धाव. पंचांकडे दाद जरूर मागितली आहे, काय घडतंय पाहूया. भगत सरांकडे दाद जरूर मागितली आहे. हेलिकॉप्टर तर जरूर चांगलं उडवलं होतं, मात्र यष्टीरक्षकाची साथ त्याला लाभली.
आणि एकच धाव. तसं पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल, कारण एम सी ए लेवलचे पंच आहेत, याची सर्व खेळाडूंनी दक्षता घ्या. तिसरा षटक कोणता गोलंदाज गोलंदाजी मार्कवर आणेल पाहावं लागेल. अकरा धावा, धावसंख्येवर अकरा धावा, दोन ओव्हर अकरा धावा, दोन गडी बाद अशी धावसंख्या श्री अष्टविनायक स्पोर्ट्स रांजणवाडी या संघाची. आता मात्र उर्वरित दोन षटकांमध्ये हाणामारी करावी लागेल. जर संघाला सुस्थितीमध्ये न्यायचं असेल तर चौकार षटकार येणं गरजेचं आहे. Satish, jersey number zero three Satish, कुठेतरी घोषांकी क्षेत्रात एकेरी धाव आपल्याला पाहायला मिळते. एक अनुभवी खेळाडू आहे रांजणवाडी संघाचा सचिन लाड, एक लेजंड खेळाडू म्हणून ओळखला जातो, गणला जातो. आता मात्र त्याला आपल्या अनुभवाचा भरणा दाखवावा लागेल, आपल्या खेळीला साकारावं लागेल, आकार द्यावा लागेल, उकार द्यावा लागेल. सुरेख अशी गोलंदाजी, कुठेतरी फंबल होताना पाहायला मिळत आहेत फलंदाज. पहा, फुलटॉस चेंडू होता, त्याचा मात्र फुल टोल वसूल करता आले नाही. योगेश सरांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. घोषांकी क्षेत्रात एक धाव आणि एका धावेने संघाची धावसंख्या वाढून जाते ती म्हणजे तेरा या आकड्यावर. तीन तेरा कोण कुणाचे वाजवेल या चेंडूवर? फलंदाजाची दांडी गुल करेल की फलंदाज भारी ठरेल गोलंदाजावर पाहावं लागेल. पहा, सुरेख अशी गोलंदाजी, वेग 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 आणि भन्नाट असा वेग, वेगावर स्वार होऊन गोलंदाज सतीश गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय सध्याच्या घडीला. ओम साई एम टी सीचे सर्वे सर्वा सन्माननीय सागरदादा फराड कॅमेरामॅनच्या भूमिकेत आता आपल्याला सध्याला पाहायला मिळत आहेत. कॉट बिहाइंडची संधी होती, कुठेतरी थांबून ठेवलंय, स्वतःवर विश्वास ठेवलाय सचिन लाड यांनी, कुठेतरी नाराज असतील स्वतःवर.
पुन्हा एकदा फुलटॉस पद्धतीचा चेंडूचा स्लॉटमध्ये मारण्याचा प्रयत्न जरूर, मात्र घोषांकी क्षेत्रात एक धाव आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते चौदा या आकड्यावर. आता मात्र उर्वरित सहा चेंडू, सहा चेंडूमध्ये जर टार्गेट सेट करायचा, टार्गेट सेट करणारे चेंडू असतील, कोणता गोलंदाज आपल्या भात्यामधून काढतील शिवाजी शेडगे पाहावं लागेल. शिवाजी शेडगे भाऊ कोणता गोलंदाज आपल्या भात्यातून काढतायत पाहावं लागेल. यस, विशाल गोलंदाजी मार्कवर फायनल षटक, स्लॉट षटक, हाणामारीचा षटक, सहा चेंडू मात्र आकाशला खेळावे लागतील. आकाशच्या बॅटमधून एक षटकार आलाय, तशीच काहीतरी पारी खेळावी लागेल. वा भाई वा, समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा येतोय आकाशच्या बॅटमधून हाय अँड हँडसम मॅग्निफिसंट षटकार. वा भाई वा, बोललो होतो ना, जेवढे पा सहाच्या सहा चेंडू जर आकाशने खेळले ना तर नक्कीच श्री अष्टविनायक स्पोर्ट्स रांजणवाडी कुठेतरी सुस्थितीत जाऊ शकतो. कारण पाहिलं तर सचिन लाड यांच्या बॅटला आज चेंडू कुठेतरी नाराज आहे, त्यांच्या बॅटला चेंडू मात्र कुठे लागत नाही. आज कुठेतरी त्यांचा फॉर्म कुठेतरी खराब असलेला पाहायला मिळतोय. नाहीतर हा फलंदाज जर पाहिलं ना तर अक्षरशः गोलंदाजी पिशे काढण्यासाठी ओळखला जातो. आज मात्र कुठेतरी नाराज आहे. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर केलाय. योगेश सरांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. घोषांकी क्षेत्रात एक धाव. मॅच बॉल आलाय. येस, यानंतर शिवसाई इलेव्हन रांजणवाडी आपला कर्णधार आपण पाठवायचा आहे आणि शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरे आपण देखील आपला कर्णधार पाठवायचा आहे. नाणेफेकीचा कॉल केला जाईल. शिवसाई इलेव्हन रांजणवाडी राजू पवार दादा आपल्याला विनंती असेल आपला कर्णधार आपण पाठवायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूला कारण शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरेचा कर्णधार आमच्या समोर व्यासपीठाच्या समोर उभा आहे, तर आपला संघनायक पाठवा शिवसाई इलेव्हन रांजणवाडी. गोशांकी क्षेत्रात एक धाव. शेवटचे तीन चेंडू अजून देखील शिल्लक असतील. पहिल्या सामन्यातील पहिल्या इनिंगचे तीन चेंडू शिल्लक, तीन मध्ये कमसे कम दोन षटकार किंवा दोन चौकार आले तर सुस्थितीमध्ये जाऊ शकतो अष्टविनायक स्पोर्ट्स रांजणवाडी संघ. मात्र गोलंदाज गोलंदाजाने कमबॅक केलाय. पहिल्या चेंडूवर जरूर षटकार खाल्ला, तर नंतर सुरेख अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली.
यस, शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघ आपल्याला विनंती करतो की आपला कर्णधार पाठवा, कारण पहिल्या इनिंगमधील शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत. तर आपला कर्णधार त्वरित पाठवा. दोन चेंडूवर वा बाई वा, सुरेख अशी गोलंदाजी, थांबून ठेवलाय, आकडून ठेवलाय, जकडून ठेवलाय. पहिल्या इनिंगमधील शेवटचा चेंडू असेल. वा बाई वा, घोषांकी क्षेत्रात घोषांकी क्षेत्रात एक धाव आणि या एके धावेनिशी पहिल्या खेळाचा, पहिल्या इनिंगचा पहिल्या सत्राचा डाव समाप्त झाला आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले तेवीस, म्हणजेच चोवीस चेंडू आणि चोवीस धावांची गरज असेल हिंदुस्तान स्पोर्ट्स शेडगेवाडी या संघाला विजयासाठी. आणि या सर्व संघांना सांगण्यात येते की सामने हे वेळेमध्ये चालू करण्यात आलेले आहेत, तरी सर्व संघांना कॉल देण्याची, ज्यावेळेस आम्ही कॉल देऊ त्यावेळेस आपला कर्णधार आमच्यापर्यंत हजर करायचा आहे, याची सर्व संघांनी दक्षता घ्या, कारण वेळेमध्ये सामने सुरू आहेत. आणि जेव्हा आम्ही कॉल देऊ, आपल्याला समालोचन कक्षातून कॉल जाईल त्यावेळेस आपला कर्णधार आमच्यापर्यंत हजर ठेवायचा आहे, याची दक्षता घ्या. सर्व संघांना सांगण्यात येते. आणि यूट्यूब लाईव्ह पाहून कोणी येऊ नका, कारण वेळेमध्ये सामने चालू झालेत. आपण पाहू शकता दुसऱ्या मॅचचा टॉस आपण या ठिकाणी टॉस का बॉस या मंचावर करणार आहोत. मराठवाडा चषक दोन हजार पंचवीस आपण व्यासपीठावर पाहू शकतो. कैलासवासी मोहन तुकाराम पाटील मोहन भाऊ यांच्या स्मरणार्थ मराठवाडा चषक दोन हजार पंचवीस दैदिप्यमान आयोजन आपण पाहतो. एका बाजूला आपण पाहिलं तर शिवसाई इलेव्हन रांजणवाडीचे कर्णधार गणेश दादा या ठिकाणी आलेत, तर फुपिरे संघाचे कर्णधार संदीप दादा आपल्याला विनंती करतो आपला कर्णधार या. नितीन शेणवी सर या ठिकाणी आलेत आणि टॉस केला जाईल. संदीपजी डिगे साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण व्यासपीठावर टॉस करायचा आहे. एका बाजूला शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघाचे गणेश सर, तर दुसऱ्या बाजूला शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरेचे नितीन शेणवी सर आपण पाहतोय व्यासपीठावर. आणि संदीप डिगे सर समाजसेवक आहेत, वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातो आणि टॉस जिंकला या ठिकाणी शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघाने. आणि निर्णय सर लगेच कळवा, कारण इनिंग संपायच्या आधी आपला निर्णय कळवा.
शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकलाय. चार चार षटकांची लढत असेल. चला फलंदाज पाठवा लगेच. आणि शिवाजीभाऊ शेडगे आपल्याला विनंती करतो की आपला ट्वेल्थ मॅन आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि सर्व संघांना सांगण्यात येते, ज्या संघामध्ये खेळाडू कमी असतील त्या संघाला विनंती करतो की ऑफ साईडला आपले चार खेळाडू आपल्या संघातला असणं गरजेचं आहे, अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल. कारण मागील संडेला त्या रूलवर थोडासा वाद झाला होता, त्यासाठी तो रूल आम्ही पहिल्यांदाच डिक्लेअर करतो की ज्या संघामध्ये खेळाडू कमी असतील त्या संघाने आपल्या संघातील चार खेळाडू ऑफ साईडला लावणं कंपल्सरी असेल, याची दक्षता घ्या. आयोजकांचा नियम आहे आणि वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन बत्तीस शिरा मुंबईचा देखील तो रूल आहे. आणि लेफ्ट हँड फलंदाज असेल तर लेफ्टीच्या ऑफ साईडला चार खेळाडू असेल आणि राईटी खेळाडू असेल तर राईटी साईडला आपले चार खेळाडू तैनात असावे लागणार आहेत. आपल्या संघातील ज्या संघामध्ये कमी खेळाडू असेल त्या संघाने नोंद घ्या, या नियमाची नोंद घ्या. ज्या संघामध्ये खेळाडू कमी असेल त्यांनी लेफ्ट आर्म फलंदाज असेल त्याच्या ऑफ साईडला चार खेळाडू लावायचे आहेत. राईट हँड फलंदाज असेल तर त्याच्या साईडला राईट साईडला चार खेळाडू ऑफ साईडला आपले असणे अनिवार्य असेल आपल्या संघातील, याची दक्षता घ्या. कारण हा रूल आपल्या वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन मुंबई यांचा आहे. स्ट्रायकिंग एंडला विशाल तर नॉन स्ट्रायकिंग एंडला चेतन सोंडुलकर आपण पाहतोय. गोलंदाजी मार्को सुशांत. चोवीस चेंडू चोवीस धावांचं लक्ष, प्रत्येक चेंडूवर एक एक धावेची गरज. पहिला चेंडू हलक्या हाताने टोलवलाय. सचिन लाड येतील, गॅदर करतील, फेकतील तोपर्यंत एक एक धाव. पाहिलं तर त्यांना देखील माहिती आहे की सिंगल डबलने गेम बनणार आहे. चोवीस धावा आणि चोवीस चेंडू आपल्याकडे आहेत. आज जर संपूर्ण दिवसभरामध्ये पाहिलं तर नवी मुंबईचा मखमली आवाज विघ्नेशजी मडवी सर, त्याचबरोबर करमाळे गावातील एक सुमधुर आवाज वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशनचे व्हाईट प्लस वन अशा दोन धावा भगत सरांचा आमच्यापर्यंत इशारा येतोय. वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन बत्तीस शिरा मुंबईचे करमाळा गावातील एक सुमधुर आवाज गणेश पवार सर आमच्या समवेत जोडले जातील. त्याचबरोबर मी दत्ता धोंडे डी डी आपल्या समवेत संपूर्ण दिवसामध्ये या संपूर्ण मराठवाडा चषक दोन हजार पंचवीस धावतं आवरण आपल्या समोर मांडणार आहोत. त्याचबरोबर ओम साई एम टी सीचे सर्वे सर्व सागरदा फराड, त्याचबरोबर संस्कार फराड, आतिश फराड ही ऑफिशियल स्कोरिंग आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर पंचांच्या भूमिकेत आपण पाहू शकता दिवसभरामध्ये किशोर मडवी सर, योगेश कोळी सर आणि विनोद भगत सर हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत संपूर्ण दिवसामध्ये.
आणि या, या मराठबाणा चषक दोन हजार पंचवीस ही दैदिप्यमान अशी सुरुवात पहिल्या सामन्यामध्ये पाहिलं तर अवघ्या तेवीस धावांपर्यंत मजल मारू शकली श्री अष्टविनायक इलेव्हन रांजणवाडी संघ. तर डिफेंड करण्यासाठी आता मैदानामध्ये उतरली आहेत. पहिल्या चेंडूवर सिंगल, तदनंतर डॉट, तदनंतर एक चिकी सिंगल आपल्याला पाहायला मिळाली आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये चार या आकड्यावर. चार धावा, अजून देखील एकही विकेट घेण्यात यश मात्र संपादन झालं नाही सुशांत या गोलंदाजाला. वा भाई वा, कनेक्ट मस्त झालाय, sweet sound of the bat आणि सरांचा इशारा येतोय, it's high and handsome. काव कॉर्नरच्या डोक्यावरून येतोय षटकार षटकार षटकार. चला चेंडू पूर्वा आयोजन कमिटी आपल्याला विनंती करतो. यस, रांजणवाडी संघ शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघ आपला निर्णय कळवा. गणेश सर, गोलंदाजी गोलंदाजी करण्याचा निर्णय. धन्यवाद गणेश सर. यस, पंचांचा इशारा येतो, it's a wide ball. Vinod Bhagat sir आजचे ऑफिशियल पंच आपण पाहतोय. अनेक स्पर्धा त्यांनी गाजवल्यात. एक लेजंड खेळाडू म्हणून देखील त्यांची ओळख आहे. कॅचडीचा कॉल आहे, अमर आसकट पळतायत, मात्र चेंडू त्यांच्या हाताला ब्रश करून जातोय नो मॅन्स लँडमध्ये. तोपर्यंत दोन धावा या ठिकाणी अर्जित केल्यात. यस, शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलाय. दुसरा सामन्यामध्ये आपण पाहणार आहोत एका बाजूला शिवसाई इलेव्हन रांजणवाडी तर दुसऱ्या बाजूला शिवशक्ती स्पोर्ट्स फुपिरे अशी बिग बॅटल आपण पाहणार आहोत. स्वराज्यबत्ती शिरा क्रिकेट असोसिएशन मधील दोन नामवंत संघ आमने सामने खेळताना पाहायला मिळणार आहेत. एका बाजूला रांजणवाडी, दुसऱ्या बाजूला आपण पाहणार आहोत फुपिरे. गोलंदाजी मार्कवर नितीन, कुठेतरी रनवे मध्ये व्यत्यय आलेला आपल्याला पाहायला मिळाला. नितीन सुरेख अशी गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतो. पहिला चेंडू हाफ टॅकल, टायमिंग तर proper, sweet sound of the bat आणि पंचांचा इशारा येतोय, it's a high and handsome magnificent षटकार षटकार षटकार. मिळतील धावा सहा. वा बाई वा, पहिल्या डावामध्ये जसे आकाशने दोन षटकार लगावले होते ना, उत्तराला प्रतिउत्तर, हल्ल्याला प्रतिहल्ला आपल्याला पाहायला मिळाला मैदानाच्या आतमध्ये.
एक चाय दोन कारी, चेतन चंडुलकर सबके भारी, असं मैदानाच्या आतमध्ये आपल्याला आता दाखवताना पाहायला मिळतोय आणि सामना मात्र या ठिकाणी फिनिश होतोय. चला शिवसाई इलेव्हन रांजणवाडी संघ, आपण लगेच आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्या, कारण सामना मात्र या ठिकाणी फिनिश झालाय.